तुमच्या सर्व समारंभांसाठी एकमेव ठिकाण वर्मा लॉन्स. आनंदाचे क्षण, स्वप्नपूर्ती क्षणांसाठी वर्मा लॉन्स. विस्तीर्ण आणि हिरवळयुक्त प्रशस्त लॉन, पार्किंगसह अनेक सुविधा उपलब्ध. वर्मा लॉन्स, ठिकाण येवला, नाशिक रोड, एरंडगाव. एक वेळ अवश्य भेट द्या वर्मा लॉन्सला. येवला येथील स्वामी मुक्तानंद प्राथमिक विद्यालयात वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात साजरे. तीन दिवस चाललेल्या या महोत्सवात विविध स्पर्धा आणि सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल, विविध स्पर्धांचं आयोजन. गुरुवार आठ जानेवारी रोजी विद्यार्थ्यांसाठी धावणे आणि संगीत खुर्ची यांसारख्या क्रीडा स्पर्धा घेण्यात आल्या. शुक्रवार नऊ जानेवारी रोजी झालेल्या फॅन्सी ड्रेस स्पर्धेत विद्यार्थ्यांनी विविध वेशभूषा साकारून उपस्थितांची मने जिंकली. यावेळी संस्थेचे अध्यक्ष अमृतसहा पहिलवान यांनी दीपप्रज्वलन आणि प्रतिमा पूजन केले. या प्रसंगी सेवानिवृत्त शिक्षक श्रीमती पैंजणे पवार आणि श्रीमती दाणेज यांचा सत्कार करण्यात आला. दहा जानेवारी रोजी सांस्कृतिक कार्यक्रम पार पडले. या कार्यक्रमास नवनियुक्त नगरसेवक तृप्तीताई राजपूत, लक्ष्मीताई साबळे, शीतलताई शिंदे, गणेश शिंदे आणि जावेद मोमीन लखपती यांचा विद्यालयाच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी संस्थेचे सेक्रेटरी सुधांशू खानापुरे, खजिनदार तेजस गायकवाड, संजय नागडेकर, माजी प्राचार्य दत्ता नागडेकर आणि प्राचार्य विभूते सर उपस्थित होते. मुख्याध्यापक संजय जाधव यांनी प्रास्ताविक केले तर सूत्रसंचालन महेश बोटके यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सतीश कोटमे, संग्रामसिंग जाधव, विक्रम शेळके, कल्पना पराते, सरला बोरसे आणि सर्व कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. Bureau report Sachin Wakhare, Yeola. व्यावसायिक आणि विश्वासार्ह सर्व सेवांसाठी तुमचा जुना लॅपटॉप संत झालाय की नवीन घेण्याचा विचार आहे? काळजी सोडा. येवला शहरात तंत्रज्ञानाचा नवा पत्ता हर्षू कॉम्प्युटर्स. आम्ही घेऊन आलो आहोत ब्रँडेड लॅपटॉप्स, डेस्कटॉप्स आणि बरंच काही, तेही अगदी रास्त दरात. आमच्या सेवा: नवीन व रिफर्बिश्ड लॅपटॉप, प्रिंटर सेल्स आणि service, C C T V camera fitting आणि ए एम सी. आमची खासियत, लॅपटॉप, डेस्कटॉप रिपेअरिंगची कामे योग्य दरात आणि वेळेत पूर्ण होतात. साहित्य, कीबोर्ड, माऊस आणि सर्व प्रकारचे कॉम्प्युटर ॲक्सेसरीज उपलब्ध आहे. डिजिटल युगात पाऊल टाका विश्वासाने आणि आजच भेट द्या नगर मनमाड road, N D C bank जवळ, येवला या ठिकाणी. संपर्क करण्यासाठी स्वप्नील रासकर यांच्या मोबाईल नंबरवर संपर्क साधा, त्र्याण्णव बावीस शून्य शून्य एकोणचाळीस अठ्ठावन्न.
सम्राट वर्मा ग्रुप प्रस्तुत हॉटेल वर्मा पॅलेस, येवल्याचे नवीन वैभव, लक्झरी सुविधा आणि चवीचा राजेशाही संगम. आकर्षक लक्झरी रूम्स, खास पॅलेस अनुभवासाठी आरामदायक आणि सुसज्ज. एसी रूम्स, आधुनिक सुविधांसह थंडावा आणि शांतता. चवीचा आणि सेलिब्रेशनचा थाट. मल्टीक्युझिन रेस्टॉरंट आकाशाच्या सानिध्यात. मनमोहक दृश्यांसोबत स्वादिष्ट आणि वैविध्यपूर्ण पदार्थांचा अनुभव घ्या. भव्य बँक्वेट हॉल, लग्न समारंभ, कॉन्फरन्ससाठी अविस्मरणीय राजेशाही ठिकाण. नैसर्गिक सौंदर्य, सुंदर टेरेस, शहराच्या गजबजाटातून दूर हिरवळ आणि शांततेत रिलॅक्स होण्यासाठी उत्तम जागा. हॉटेल वर्मा पॅलेस, जिथे प्रत्येक भेट होते खास. आम्ही फक्त सुविधा देत नाही, तर एक अविस्मरणीय अनुभव देतो.